जगभर प्रसिद्ध असलेल्या पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ गणपती बाप्पाची यंदाची प्रतिष्ठापना कर्नाटकचे दत्त संप्रदायाचे श्री ज्ञानराज महाराज माणिकप्रभू यांच्या हस्ते सात सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजून अकरा मिनिटांनी होणार आहे. यंदा हिमाचल प्रदेशातील जटोली शिवमंदिराची प्रतिकृती हे खास आकर्षण असणार आहे. या शिवमंदिरावरील विद्युत रोषणाईचे उद्घाटन केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते होणार आहे, अशी माहिती ट्रस्टचे कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, सरचिटणीस हेमंत रासने यांनी दिली. यावेळी ट्रस्टचे अध्यक्ष माणिक चव्हाण, उपाध्यक्ष सुनील रासने, उत्सव प्रमुख अक्षय गोडसे, प्रकाश चव्हाण यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
सुवर्ण मित्र मंडळाच्या वतीने आजच्या या गणेशोत्सव दोन हजार चोवीसच्या पत्रकार परिषदेला उपस्थित आजच्या या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने आजच्या या व्यासपीठावर उपस्थित असलेले आमच्या ट्रस्टचे अध्यक्ष सुनील भाऊ रासने, ट्रस्टचे सरचिटणीस हेमंत भाऊ रासने, ट्रस्टचे उत्सव प्रमुख अक्षयजी गोडसे, विशालजी केदारे, राजाभाऊ घोडके आणि सिद्धार्थ गोडसे आणि मी कोषाध्यक्ष महेश. यंदाच्या गणेशोत्सवामध्ये सात तारखेला गणेश चतुर्थी आहे आणि सात तारखेला सकाळी अकरा वाजून अकरा मिनिटांनी हे आपण जे जटोलीचं शिवमंदिर जी प्रतिकृती केली आहे त्या मंदिरामध्ये दत्त संप्रदायाचे श्री ज्ञानराज महाराज माणिक प्रभू हे दत्त संप्रदायाचे प्रतिनिधी आहेत, यांच्या शुभ हस्ते श्रींची प्राण आपण जे जटोली शिवमंदिर हिमाचल प्रदेशमध्ये केलेले आहे त्याच्या विद्युत रोषणाईचं उद्घाटन हे त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. तत्पूर्वी गणपती बाप्पाची सामूहिक अथर्वशीर्ष पठणाचा कार्यक्रम सकाळी सहा वाजता हा मंडपाच्या प्रांगणामध्ये हा संपन्न होणार आहे आणि या उपस्थित राहणार आहे. त्यानंतर रात्री दहा ते बारा वाजेपर्यंत समस्त वाचन होणार आहे. दररोज पहाटे पाच ते सायंकाळी पाच या वेळेमध्ये अभिषेक संपन्न होणार आहे. जवळजवळ दीडशे सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचा वॉच असणार आहे आणि त्याचं मॉनिटरिंग हे पोलिसांच्या द्वारे देखील फरासखान्यामध्ये हे स्क्रीनवर हे काही काही वेळाने दाखवण्यात येतील. सगळ्या माध्यमांसाठी बाप्पाच्या लाईव्ह आरतीची व्यवस्था ही ट्रस्टने केलेली आहे. त्याची लिंक आपल्या
हा कायमस्वरूपीच आहे की आणि हा जो निर्णय आहे तो सगळ्यांना अतिशय चांगल्या पद्धतीने नागरिकांना व इतर गणेश मंडळांना सगळ्यांना संयुक्तिक असा आहे की दुसऱ्या कोणाची अडचण न होता नागरिकांना सुद्धा लाखो नागरिक हे गणपती बाप्पाच्या दर्शनाकरता हे थांबलेले असतात. त्यानंतर जास्तीत जास्त विलंब व्हायला लागल्यानंतर मुळात जो अनंत चतुर्दशी हा रस्ता विलंब लांबत लांबत आपण अनंत चतुर्दशीच्या ऐवजी पितृपंधरवड्यात आपलं विसर्जन व्हायला लागलं होतं. आणि हा असंख्य म्हणजे शेवटच्या वर्षी आम्ही सकाळी अनंत चतुर्दशीलाच व्हायला पाहिजे, यामुळे आम्ही हा निर्णय घेतला आणि हा निर्णय हा स्वागतार्ह ठरला. सर्व भाविकांना, भक्तांना आणि सर्व इतर गणेश मंडळ असतील, पोलीस प्रशासन असेल, सगळ्यांना हा निर्णय हा योग्य वाटला आणि या निर्णयाला सगळ्यांनी आशीर्वाद दिला. त्यामुळे हाच निर्णय आम्ही कंटिन्यू ठेवण्याचा निर्णय घेतला.